बाराशे स्क्वेअर फूट पासून आपला हा प्रवास चालू झाला होता आणि आज हा प्रवास आता बेचाळीस वर्षानंतर पन्नास एकर मध्ये जाऊन पोहोचलेला आहे मित्रांनो. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे जी दहा टनाची गाडी बघताय मित्रांनो, त्याच्यामध्ये केशर आंबा लोडिंग चालू आहे. दोन वर्षाचं रोप आहे, नऊ बाय बाराच्या बॅग मधलं पाच किलो वजनाचं हे असं या बॅग मधलं रोप आपण बाराशे या गाडीला लोड करत आहोत. आणि केशर आंबा आहे प्युअर, इथं पाहू शकताय तुम्ही मित्रांनो, पानाचे साईज वगैरे कशा पद्धतीने आहे, हाईट देखील पाहू शकताय कशा पद्धतीने झालेली आहे त्याची. आणि आपण या गाडीला बाराशे रोपं लोड करणार आहोत मित्रांनो. दहा टनाची गाडी आलेली आहे. आपल्याला ही गाडी लागत होती सहा टनाची, पण ट्रान्सपोर्ट कडून येताना दहा टनाची गाडी आलेली आहे मित्रांनो. काही विषय नाही, गाडी पॅक बोलवली आहे कारण रोपं व्यवस्थित गेली पाहिजेत. कमीची थप्पी धरलेली आहे, थप्पी देखील पाहू शकता एकदम व्यवस्थित मारलेली आहे. डबल बाट्यावरचं रोप आहे मित्रांनो. आणि रोपाची हाईट म्हणाला तर मिनिमम पाच फूट हाईट आहे. पाहू शकता इथं कशा पद्धतीने हाईट वगैरे झालेली आहे. साडेचार पाच फुटाची अशी रोपं क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहेत. क्वांटिटी तर आहेच, त्याच पद्धतीने क्वालिटी देखील आहे मित्रांनो. भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. लांजाच्या साईटवरती आपल्या शाखा नंबर दोन प्रोडक्शन युनिट वरती आपण केशर आंबा बनवलेला आहे. आपल्या मलकापूरच्या साईटवरचा बऱ्यापैकी आंबा संपलेला आहे. आता इथून पुढे जो काय येणार आहे तो आपला सगळा लांजाच्या साईटवरून येत आहे मित्रांनो. हा देखील लांजाच्या साईटवरती बनवला होता, तो आता वरती आणून ठेवलेला आहे. लॉट लॉटच्या साह्याने आपण तो वरती आणत आहोत. इकडे पाहिलं तर आता सगळा सिलेक्शन करून छोटा जो आंबा राहिलेला आहे तो आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही सगळा जो आपला इथं मलकापूरच्या साईटवर बनवलेला आंबा होता, same bag, same quality, same बाटा, सगळं काही सेम मित्रांनो. कारण रोप बनवतो आपण आणि विकतो देखील आपण. आपल्या लांजाच्या साईटवरती कलम बांधायला आता चालू झालेली आहे, ते देखील तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आत्ताच जाऊन तो व्हिडिओ पहा, आमच्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये बाटा येऊन पडला होता, तो वॉशिंग करून ठेवला होता. आता कलम बांधायची चालू झालेली आहे, ती कलमाचा देखील आपण एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. कलम कशा पद्धतीने बांधली जातात, किती क्वांटिटीमध्ये बांधली जातात. त्याच पद्धतीने आपल्याकडे काजूची कलम यंदा आपण तिथे बांधलेली आहेत, त्याची रोपं तयार झालेली आहेत, ती देखील तुम्हाला दाखवणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलला. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरी कशा पद्धतीने काम करते, कशी कलमं बांधते आणि कशी रोपं विकते आणि किती क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये रोपं आहेत ते त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या तुम्हाला दाखवतो मित्रांनो, डबल वाट्यावरचं रोप आहे. रोपाच्या खोडाची साईज वगैरे पाहू शकताय, एकदम सुंदर रोपाच्या खोडाची साईज झालेली आहे आणि डबल वाट्यावरचं रोप आहे. मेन म्हणजे मित्रांनो हे डबल वाटा महत्वाचा असतो. आता डबल वाट्यावरचं रोप का लावावं हे देखील तुम्हाला सांगतो मित्रांनो. डबल वाट्यावरचं रोप लावल्यामुळे झाडाची जी काय वाढ आहे ती वाढ खूप सुंदर प्रमाणात होते, खूप सुंदर पद्धतीने होत असते. आपण जी काही खतं देणार आहे ती डबल बाट्याचं रोप असल्यामुळे अपटेक म्हणजे जे खतं उचलायची प्रोसेस आहे ती खूप लवकर करते. डबल रूट सिस्टीम मिळते, खाली डबल म्हणजे काय, तर खालची जी मुळांची संख्या आहे ती डायरेक्ट डबल होत असते मित्रांनो. त्याच्यासाठी डबल बाट्यावरचं रोप हे खूप उपयुक्त ठरतं मित्रांनो. आणि ही सगळी रोपं आपल्याकडे जी काय आहे ती सगळी काही रोपं डबल बाट्यावरची आहेत. प्युअर केशर आंबा आहे, आपल्याकडेच बांधलेला आहे. आपल्या स्टिक पासून, आपल्या मदर प्लांटच्या स्टिक पासून हा आंबा तयार केलेला आहे. मदर प्लांट देखील मागच्या व्हिडिओमध्ये एका दाखवलेले आहेत आम्ही. सगळं काही युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर आत्ताच जाऊन पहा, चॅनलवरती सगळे काही व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता देखील विसरू नका मित्रांनो सबस्क्राईब करायला. आपल्या नर्सरीचा हा पस्तीस एकरचा परिसर आणि पस्तीस एकरमध्ये विस्तारलेली आपली शैलेश नर्सरी मलकापूर आणि पंधरा एकरमध्ये विस्तारलेली शाखा नंबर दोन म्हणजे प्रोडक्शन युनिट खेरवशामधलं लांजा या तालुक्यातली शैलेश नर्सरी शाखा नंबर दोन. अशा पद्धतीने एकूण पन्नास एकरमध्ये विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. बाराशे स्क्वेअर फूट पासून आपला हा प्रवास चालू झाला होता आणि आज हा प्रवास आता बेचाळीस वर्षानंतर पन्नास एकरमध्ये जाऊन पोहोचलेला आहे मित्रांनो. एक गुंठ्यापासून चालू झालेली ही नर्सरी आता पन्नास एकरमध्ये विस्तारित झालेली आहे. हे तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात आपल्या चॅनलवरून, त्याच्यासाठीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि केशर आंबा लोडिंग आपण पूर्ण करणारच आहोत. बाराशे पंचवीस रुपये या गाडीला आपण लोड करत आहोत. कस्टमर स्वतः इथं उभे आहेत आणि कस्टमरच्या समोर हे लोडिंग चालू आहे. तुम्ही मागे पाहू शकताय, बार्शीसाठी हे लोडिंग आपण करत आहोत मित्रांनो. बार्शीच्या पुढे वीस किलोमीटर वरती पांगरी या गावामध्ये, म्हणजे लातूर हायवे जो काय आहे तिथून तीन किलोमीटर आतमध्ये फक्त पांगरी या गावामध्ये आपली ही बाराशे पंचवीस रोपं जात आहेत मित्रांनो. आणि रोपाची क्वालिटी आणि क्वांटिटी हे सगळं काही तुम्हाला दाखवायचं या व्हिडिओतून प्रयत्न केलेला आहे. कस्टमर स्वतः इथे उभे आहेत, त्यांच्या समोर लोडिंग चालू आहे. कस्टमरच्या मागे आपण काही करत नाही. कस्टमर स्वतः उभं राहून लोडिंग करून घेणार असेल, स्वतः उभं राहून आम्ही सांगेल त्या शेड्यूलला त्यांचं लोडिंग घेऊन ते लोडिंग करून देत असतो. तर अशा पद्धतीने शैलेश नर्सरी काम करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.